नमस्कार शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना सोळा कोटी मदत, हेक्टरी मिळणार पाच हजार रुपये. तर शेतकरी मित्रांनो, कापूस व सोयाबीन अनुदान गतवर्षाच्या खरीप हंगामातील कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना सोळा हजार कोटी रुपयांची मदत देण्याचा निर्णय सरकारने घेतला आहे. तर या मदतीचे तातडीने वितरण करण्याचे आदेश कृषी आयुक्त शुक्रवारी देण्यात आले. तर मित्रांनो, महाआयुक्त सरकारने दोन हजार तेवीसच्या खरीप हंगामातील कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना दोन हेक्टरीपेक्षा कमी क्षेत्रासाठी सरसकट एक हजार रुपये तर दोन हेक्टरीपेक्षा जास्त क्षेत्रांसाठी त्यांच्या क्षेत्रानुसार प्रति हेक्टरी रुपये पाच हजार असे दोन हेक्टऱ्या मर्यादित अर्थसहाय्य देण्याचा निर्णय काही दिवसांपूर्वी घेतला आहे. तर मित्रांनो, त्यानुसार कापूस उत्पादक शेतकऱ्यांसाठी एक हजार पाचशे अठ्ठेचाळीस कोटी रुपये तर सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांसाठी दोन हजार सहाशे शेहेचाळीस कोटी रुपये असे एकूण चार हजार एकशे चौऱ्याण्णव कोटी रुपयांचे अर्थसहाय्य विधानमंडळाच्या पावसाळी अधिवेशनात पुरवणी मागण्याच्या माध्यमातून मंजूर करण्यात आले होते. मात्र वित्त विभागाने मंजुरी पुरवणी मागच्या साठ टक्केच्या मर्यादितच म्हणजे दोन हजार पाचशे सोळा कोटी ऐंशी लाख रुपये निधी उपलब्ध करून देत त्यांच्या वितरणास गेलेल्या आठवड्यात परवानगी दिली होती. अपुरत्या निधीमुळे काही भागात कापूस आणि सोयाबीन उत्पादक अर्थसहाय्य मिळू शकले नव्हते. त्याबाबत शेतकऱ्यांनी तसेच लोकप्रतिनिधींनी नाराजगी व्यक्त केल्यानंतर वित्त विभागाने आणखी एक हजार सहाशे कोटी रुपये मदतीच्या प्रस्तावास मान्यता दिली असून त्यानुसार हा निधी कृषी आयुक्तांना पाठविण्यात आला आहे. तर शेतकरी मित्रांनो, याबाबतचा शासन निर्णयही जारी करण्यात आल्याची माहिती कृषी विभागातील अधिकाऱ्यांनी दिली आहे. तर मित्रांनो, कांदा बासमती उत्पादकांनाही दिलासा. केंद्र सरकारने शुक्रवारी कांद्याचे किसान निर्णय निर्यात मूल्य हटवले. हा निर्णय तातडीने अंमलात येईल. राज्यातील विधानसभा निवडणूक लक्षात घेता सरकारने हा निर्णय घेतल्याचे मानले जाते. तर शेतकरी मित्रांनो, लोकसभा निवडणुकीत नाशिक तसेच मालेगाव तसंच मतदारसंघात कांदा उत्पादकांच्या नाराजगीचा फटका भाजपाला बसला होता. तर मित्रांनो, यापूर्वी सरकारने प्रति टन पाच पाचशे पन्नास डॉलर हे किमान निर्यात मूल्य निश्चित केले होते.
तर बासमती नऊशे पन्नास डॉलर प्रति टन हे किमान निर्यात मूल्य देखील सरकारने बघितले. तर मित्रांनो, तर शेतकरी मित्रांनो, अशाच नवनवीन अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.